36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शुक्रवारी सकाळी धुळे सोलापूर हायवेवर MH 52वर कसाबखेडा पाचपीरवाडी फाटा संभाजीनगरकडून वेरूळकडे जाणाऱ्या पिकअप NH 20 HC 6751, container क्रमांक HR 46 F 3768 यांस पाठीमागून धडक दिल्यानं पिकअप चालक अजय बाळू पवार, वयवर्ष 27, राहणार घाणेगाव, तालुका गंगापूर हा किरकोळ जखमी झाला, तर गोविंद बाळू पवार, वयवर्ष 23 हा ठार झाला. जखमींना नॅशनल हायवे रुग्णवाहिकेनं घाटी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. या अपघातामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. खुलताबाद महामार्ग पोलिसांनी अपघातग्रस्त वाहन बाजूला केलंय आणि वाहतूक सुरळीत केली. यावेळी पोलीस विनोद जारवाल, सोपान झालटे, शांताराम सोनवणे यांनी ही कारवाई केली आहे. पुढील तपास शिल्लेगाव पोलीस करत आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी धरमसिंग निमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.